आम्ही प्रामाणिकपणाने कायदेशीर मार्ग अवलंबतो आहोतच येत्या काही दिवसाचे सगळे पुरावे घेऊन आपण न्यायालयात जाणार आहोत बघू न्यायालयामध्ये तरी आपल्याला न्याय मिळतो की नाहीत याची सुद्धा परीक्षा होईल निवडणूक आयोग तर तिकडे ला लाचार झालेलाच आहे शिवसेनेची केस तिकडे सर्वोच्च न्यायालयात तीन चार वर्ष सुरूच आहे पण आता मात्र आम्हाला न्याय पाहिजे सगळे साक्षी पुरवाई दिल्यानंतर आम्हाला आता न्याय मिळाला पाहिजे आणि जर का त्या न्यायालयात न्याय मिळेल अशी आमची खात्री आहेच पण नंतर जनतेचं न्यायालय या सगळ्या मतचोरांचं काय करायचं याचा निर्णय घ्यायला हे सक्षम आहे तुमच्या मनगटामध्ये ताकद आहे आहे का नुसत्या आम्ही दोघं भाऊ बनून एकत्र आलोय म्हणून आता आपलं काम झालं आम्ही एकत्र आलोय ते तुमच्यासाठी आलेलो आहोत आम्ही एकत्र आलो आहोत ते मराठी माणसासाठी आलो आहोत आम्ही एकत्र आलो ते हिंदूंसाठी आणि महाराष्ट्रासाठी आलेलो आहोत पण अशा वेळेला आम्ही पुढे जात असताना तुम्ही भक्कमपणाने साथ देणं हे तुमचं कर्तव्य आहे आणि जर साथ देण्याची तुमच्या धमक असेल तर एकदाच मला दोन्ही हाता हाताच्या मुठी आवडून वरती करून दाखवा आणि म्हणून ह्या तुम्हाला सांगितले कारण फोटोग्राफरने फोटो घेऊन हा मतचोरांच्या बादशाकडे पाठवून द्या बघा ही मूठ महाराष्ट्राने आवडलेली आहे जर मत चोरी करून तुम्ही निवडणुका घेण्याचा प्रयत्न कराल तर ही मूठ तुमच्या टाळक्यात आणल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र